बघा, खूप सुंदर बैल आहे. आणि तुम्ही या साईडनं बघता ना, तुम्हाला दुसरं काय दाखवतो थांबा मी. ॲक्च्युली मित्रांनो, इकडे बघा, या साईडला या बैलाचा एक शिंग तुटला आहे आणि तो कशामध्ये तुटला आहे तो पण बघूया. आणि विशेष खूप वाईट गोष्ट आहे, पण आता आहे व्यवस्थित आहे तो. त्याच्यामुळे त्याची जी काही हॉस्पिटॅलिटी चालू होती ती चालूच आहे. त्याचा ऑपरेशनसुद्धा केलं आहे. आणि बघूया. दादा नमस्कार. दादा, या बैलासोबत काय झाला?
बैल आम्ही घरी बसलेला होता, त्याच्यामुळं जरा बैलगाडीला झुपला, त्याच्यात तो शिंग अडकला त्याचा. तर आम्हाला वाटलं असा थोडा अपघात झाला आहे, पण असा वाटला नाही, चांगला वाटला. बांधून आम्ही औषध केला त्याचा, बांधलं शिंग, आम्हाला वाटलं व्यवस्थित आहे. परत आम्ही पुन्हा एकदा अड्ड्यात आणला, तर तिकडे खाली झुपायला नेल्यावर शिंगाट आपल्या पडून गेला.
निघून गेला.
हा, निघून गेला. तर आम्हाला लई दुःख झाला.
तर रक्त बिक्त दुःख झाला असेल आम्हालाच बघून कसं.
हा, रक्त पण जाम आला. मग लगेच आम्ही बदलापूरला नेला तिकडे आणि टाके मारून आणले तिकडे.
हो. आणि दादा, आता काही त्याला त्रास आहे का?
मग त्रास काहीच नाही, फक्त आता असाच म्हणजे
काहीच नाही ना? आता संपूर्ण आयुष्य असंच राहील तो.
असाच राहील.
आणि दादा, कुठला बैल आहे?
यो औरंगाबादतून आणलेला आहे, दिनेश म्हात्रे, भालगाव.
आणि आता कोणाकडे आहे बैल हा? भालगाव. तर मित्रांनो बघा, खूप सुंदर दादाने सांगितलं, कारण एका बैलाची ओळख म्हणजे त्याची खरेदी शिंगा असतात आणि ती आता त्याच्या डोक्यावर एकच शिंग आहे. आणि इकडे बघा, बैल खूप सुंदर आहे. चांगली चांगली गुलाला सुद्धा झालेली आहे त्याची आणि अशीच गुलाला घेत सुद्धा राहो आपण हीच प्रार्थना करू.